नमस्कार, आपण पाहत आहात VIJAY NEWS. वैरागमध्ये रमजान ईद उत्साहात साजरा. महिनाभर रोजे करून सश्रद्ध भावनेने अल्लाहची इबादत केल्यानंतर गुरुवारी वैराग शहर व परिसरात मुस्लिम बांधवांनी ईद उल फित्र रमजान ईद उत्साही, आनंदी आणि मंगलमय वातावरणात साजरी केली. सकाळी नमाज पठणानंतर हिंदू मुस्लिम बांधवांनी एकमेकांवर शुभेच्छांचा वर्षाव केला. दिवसभर घरोघरी शिरखुर्म्याचा आस्वाद घेत सर्वांनी ईदचा आनंद लुटला. सकाळी शहरातील बार्शी रोडवरील ईदगाह मैदानावर सामूहिक नमाज अदा करण्यात आली. काल बुधवारी सायंकाळी चंद्रदर्शन होताच ईद का चांद मुबारक म्हणून एकमेकांना शुभेच्छा व्यक्त करून शहर काझी यांनी गुरुवारी रमजान ईद साजरी केली. ईदच्या दिवशी सकाळी सर्व मशिदी व ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधव नवीन कपडे परिधान करून व अत्तर लावून प्रसन्न चित्ताने नमाजसाठी एकत्र आले होते. वैराग येथील ईदगाह बार्शी रोड या ऐतिहासिक ईदगाहवर सकाळी आठ वाजता सामूहिक नमाज व प्रार्थना करण्यात आली.